नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघितलंच असेल आणि बरेच जण मला विचारताय बऱ्याच दिवसापासून की मॅडम तुमचा पेपर झाला का आणि पेपर झालाय तर पेपर कसा होता, तुम्हाला कसा गेला याबद्दल सांगा. मी तुम्हाला आधीही बोलले होते की माझा पेपर झाल्यानंतर मी व्हिडिओ घेऊन येईल, परंतु काही गोष्टींमुळे मला थोडंसं काल व्हिडिओ बनवता आला नाही. तर बघा फ्रेंड्स, माझा 29 मेचा तिसऱ्या शिफ्टला पेपर झाला. आता पेपर नेमका कसा होता, मी 200 प्रश्न पूर्ण अटेम्प्ट केले का, किंवा मी 200व्या प्रश्नापर्यंत पोहोचले का, तुके किती मारले, बरोबर किती सोडवले, सगळ्यांना सगळ्यांना जाणण्याची इच्छा आहे. आणि मोस्ट मी काय केलं त्यापेक्षा पेपर नेमका कसा होता आणि पुढे त्यात काय बदल होऊ शकतो. तर मी अगदी सुरुवातीपासून बोलेल. 27पासून जेव्हा पेपरला सुरुवात झाली तर पहिल्या दिवशी सगळ्यांचं म्हणणं होतं की पेपर खूप सोपा होता, परंतु वेळ पुरत नाही. पेपरचे उत्तर अगदी स्क्रीनवरच उत्तर निघत होते असं सर्वांचं म्हणणं होतं. तो पूर्ण तीनही शिफ्टमध्ये. 28लाही तेच झालं की पेपर सोपा होता परंतु टाईम पुरत नाही. सेम गोष्ट 29 तारखेला जेव्हा झाली तर तेच म्हणणं होतं की पेपर इझी होता पण वेळ पुरत नव्हता. तर मी म्हणेल की पेपर इझी होता असं नाही म्हणता येणार, पेपर हा मॉडरेट लेवलचा होता, कारण 200 प्रश्न वाचायला 120 मिनिटामध्ये वेळ मिळत नव्हता. याचा अर्थ पेपर हा इझी नव्हता. काही प्रश्न सोपे होते, पेपर काय खूप अवघड नव्हता. जे की 2017च्या बाबतीमध्ये मी बोलेन तोही पेपर अवघड नव्हता, परंतु पेपर लेंदी होता. आताही पेपर तशाच पद्धतीने होता, परंतु खूप प्रश्न लेंदी नव्हते, काही प्रश्न थोडक्यात होते. परंतु कसं आहे की आपल्याला आपला पेपर सोडवत असताना एक जवळपास काही प्रश्न अगदी 20 सेकंदात सोडवणं अपेक्षित आहे आणि काही प्रश्न जे आहेत ते अगदी 30 ते 40 सेकंदात सोडवणं अपेक्षित आहे. परंतु एवढ्या कमी वेळेमध्ये आपण ते प्रश्न वाचून ते सोडवू शकत नाही. त्यामुळे याचा अर्थ पेपर जरी सोपा असला तरी परंतु ते प्रश्न आपले वाचले जात नाही आहेत. आता मी 200व्या प्रश्नापर्यंत पोहोचले का, तर हो, मी पूर्ण 200 प्रश्न वाचले, कारण मी सुरुवातीपासून माझ्या वाचनाचा स्पीड खूप फास्ट ठेवला होता. परंतु वाचून मी ते पूर्ण एकसाथ ते पूर्ण केले का, तर नाही. मला जसा प्रश्न अवघड वाटला, अवघड म्हणजे या प्रश्नाला सोडवायला मला वेळ लागू शकतो असे वाटले, ते प्रश्न मी पटापट स्किप करत पुढे गेले, कारण मला पूर्ण 200 प्रश्न कव्हर करायचे होते. कारण मागच्या वेळी 2017मध्ये माझे 21 प्रश्न सुटले होते की जे बऱ्यापैकी मानसशास्त्र आणि मराठीचे होते. त्यामुळे काय होतं की आपल्या स्कोअरवर इफेक्ट पडतो. मी त्याला क्लिक क्लिक पण करू शकले नाही. त्यामुळे यावेळी अगोदरच ठरवलं होतं की 200 प्रश्नावर 200व्या प्रश्नावर पोहोचायचं, म्हणजे पहिल्या प्रश्नापासून 200व्या प्रश्नापर्यंत जे सोपे आहेत ते कव्हर करायचे. अशी जर स्ट्रॅटेजी ठेवली तर तुम्हाला तुक्के मारत असताना सोप्या प्रश्नाला तुक्के मारण्याची गरज पडणार नाही.
पेपर कसा होता तर इझी टू मॉडरेट लेवलचा होता. प्रश्न सोपेही होते आणि थोडेसे मॉडरेट पण होते. खूप काही अवघड प्रश्न इथे नव्हते. अवघड प्रश्न तुम्ही त्याला म्हणू शकतात की जे खूप जास्त लेंदी प्रश्न आहेत किंवा क्रिटिकल थिंकिंगचे, बुद्धिमत्ताच्या बाबतीमध्ये बोलेल मी, क्रिटिकल थिंकिंगचे काही प्रश्न येत आहेत, त्या प्रश्नांमध्ये विचार करावा लागतोय, बराचसा विचार करावा लागतोय. आता आपण थोडंसं सब्जेक्ट वाईज बघूयात की पेपर नेमका कसा होता. आता बुद्धिमत्तेचा जो आहे तर बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये मागच्या वेळी जवळजवळ 100 प्रश्न होते. अगदी काही जणांचं म्हणणं होतं की 150 प्रश्न मला गणित आणि बुद्धिमत्तेचे झाले, तर ते तसे होते, कारण की नॉन व्हर्बल, व्हर्बल, त्याचबरोबर आपल्या ॲड्रेसचे प्रश्न, त्यानंतर गणित, असे मिळून बऱ्यापैकी 150 प्रश्न आपल्याला गणित बुद्धिमत्तेचे दिसत होते. परंतु यावेळी असं काही वाटलं नाही. बुद्धिमत्तेचे प्रश्न हे 80च प्रश्न होते, त्यापेक्षा जास्त प्रश्न नव्हते. मानसशास्त्रावर जास्त भर दिला गेलेला होता. सर्व प्रश्न उपयोजनात्मक होते. एखादा प्रश्न तुमचा म्हणजे आम्हाला एक उपपत्त्यांवर प्रश्न आला होता, तर तो एखादा सोडला, एखादा कम्प्युटरवर सोडला, तर बाकी सर्व प्रश्न 30+ प्रश्न असतील, कदाचित 40 असतील, मला मोजायला काही वेळ मिळाला नाही. तर तेवढे मानसशास्त्राचे होते. बुद्धिमत्तेचे आपले सेम टॉपिक आहेत जे आहेत ते बुद्धिमत्तेचे एक्झॅक्ट तेच येत आहे. जसं की तुमचे पझल्स असो, सिटिंग अरेंजमेंट असो, त्या सोप्या सोप्या आहेत. परंतु सोप्या यासाठी मी म्हणणार नाही की तिथं 2-2 3-3 मिनटं जाऊ शकतात आणि जात आहेत. बरेच जण ते सोडवतात. म्हणजे हा पेपर एका चक्रव्यूहासारखा आहे. जर तुम्ही एखाद्या प्रश्नात अडकले आणि तिथून पटकन निघाले नाही तर तुमचा वेळ गेला. तर सिटिंग अरेंजमेंट किंवा पझलमध्ये मग मजल्यांवर वगैरे आधारित काही प्रश्न आहेत, तर त्यामध्ये जवळजवळ मला असं वाटतं की ते 5 प्रश्न, 5 त्या पझल किंवा सिटिंग अरेंजमेंट, 2 त्या आणि 3 या, अशा प्रकारे प्रत्येकावर 5-5 प्रश्न, तर 25 मार्काला तेच आहे. त्यानंतर मग तुमचं इनइक्वॅलिटी आहे, त्यानंतर वेन डायग्राम आहे आणि नॉन व्हर्बलमध्ये ना 20 आकृत्या येत आहेत. तर त्या दिसताना तुम्हाला ते हे सोपे दिसत आहेत, म्हणजे सोपे म्हणजे की हां लगेच त्याचा सिक्वेन्स पण तो लागत नाही आहे, त्यामध्ये बराचसा वेळ जातो, तो तिथं तुम्ही तो तुक्के मारू शकता. मी अगदी 4-5 सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर जवळपास मला एक 15 ते 20 एक्झॅक्ट मोजता नाही आलं, पण तेवढे आले होते, त्या सगळ्यांना मी तुक्के मारले. ते नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये येतं. बाकी मग सोपे होते. नातेसंबंधांचे प्रश्न खूप सोपे होते जे पटकन निघाले. त्यानंतर दिशा ज्ञानावर होते ते पण खूप सोपे होते, ते पण खूप पटकन म्हणजे सॉल्व्ह झाले. त्यानंतर ॲड्रेस बेस्ड क्वेश्चन आहेत ते 10+ आहेत, तर ते अजिबात सोडून देऊ नका, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. अगदी सुरुवातीपासून ते 200व्या प्रश्नापर्यंत ते प्रश्न मिक्सअप आहेत, एकसाथ ते प्रश्न म्हणजे माझ्या ह्याच्यात ते एकसाथ प्रश्न मला जाणवले नाही, तर ते आहे. आणि एकंदरीत जर बुद्धिमत्ता पाहता सोपा पेपर आहे, परंतु सॉल्व्ह होत नाही. म्हणजे आता तुम्हाला कुणी म्हणत असेल की मी 180 सॉल्व्ह केले आणि मी 200 सॉल्व्ह केले, सॉल्व्ह होत नाही. 200व्या प्रश्नापर्यंत ती व्यक्ती पोहोचली असेल, परंतु त्याने 200चे 200 सॉल्व्ह केले हे मी मान्यच करणार नाही. कारण पेपर इतका इझी नाही आहे की तुम्ही स्क्रीनवर प्रश्न पाहिला आणि तो सोडवला, असा कुठलाच प्रश्न नाही आहे. जेव्हा गणितामध्ये जातो आपण, सिम्प्लिफिकेशनचे वगैरे प्रश्न आहेत ते तुम्ही युनिट डिजिटच्या आधारे काढू शकता, परंतु ते पण पेपर पेन घेतल्याशिवाय बघितल्या बघितल्या प्रश्नांची उत्तरं 29 तारखेच्या थर्ड शिफ्टमध्ये तरी निघालेले नाही आहे. त्यानंतर गणिताच्या बाबतीमध्ये म्हटलं तर शाब्दिक उदाहरणं बऱ्यापैकी होते, त्यातले काही सोपे होते जे मी सॉल्व्ह केले, बाकीचे माझे उत्तरं निघले नाही. मग त्यावेळी म्हणजे उत्तरं निघले नाही याचा अर्थ असा झाला की तिथे वेळ जायला लागला आणि मग इथे जर माझा 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ जातो तर कदाचित माझे पुढे सोपे असू शकतात, म्हणून तिथून पुढे जावं लागलं. अशा प्रकारे गणिताचे आणि मग सिम्प्लिफिकेशनचे वगैरे प्रश्न सोपे होते. त्यानंतर पुढे मराठी खूप सोपं आहे. मराठीमध्ये एकही प्रश्न तुम्ही सोडून देऊ नका, प्रत्येक प्रश्न मराठीचा सुटलाच पाहिजे, खूप सोपं मराठी आहे. मानसशास्त्रामध्ये सगळे उपयोजनात्मक प्रश्न आहेत, एक दोन प्रश्न जर सोडले तर, परंतु त्यामध्ये जे ऑप्शन्स आहेत ते आपल्याला ड्रॅग ड्रॉप करून drag and up up down up down करून ते बघावं लागतं, तर त्यामुळे ते थोडासा विचार करायला तिथे वेळ जातो, परंतु थोडंसं वाचण्याची स्पीड थोडीशी तुम्हाला जास्त ठेवावी लागेल. त्यानंतर इंग्लिश थोडंसं मॉडरेट लेवलचंच आहे, ज्यामध्ये पॅरेग्राफ वगैरे विचारला, ABCD अशा प्रकारे पॅरेग्राफ नव्हता विचारला, ABCD तुम्हाला सिक्वेन्स लावायचा होता. त्यानंतर जे वर्ड्स दिलेले होते यामध्ये रॉंग वर्ड्स वगैरे तो आपल्याला हे करायचा होता आणि बाकी आपलं सेम IBPSचा पॅटर्न की फाइंड the errors वगैरे अशा प्रकारे एक इंग्लिश कमी होतं, मराठी बऱ्यापैकी होतं, मानसशास्त्र बरंचसं होतं. त्यानंतर बुद्धिमत्ता 80 मार्काला होतं, त्यामध्ये नॉन व्हर्बल 20 मार्काचे एक होते आणि एक जवळपास 10 ते 15 मी तुम्हाला सांगितलं की ॲड्रेसचे प्रश्न होते ते वेगळे होते. आणि गणित मला बऱ्यापैकी कमी दिसलं, म्हणजे तरी म्हणजे 20-25 मार्काचं असावं गणित, पण सोपं होतं, एवढं काही म्हणजे हे नव्हतं. जे प्रश्न होते ते सोपे होते, काही प्रश्न होते मॉडरेट लेवलचे, काहींचे आन्सर निघाले काहींचे निघाले नाही, त्याला थोडासा वेळ जातो. अशा प्रकारे पेपर इझी टू मॉडरेट लेवलचा होता, परंतु एक संद सुरू केल्यानंतर पेपर हा लगेच म्हणजे पूर्ण 200 प्रश्न कव्हर होत नाही. म्हणजे ज्याचे कव्हर होत असतील ते क्लासेसवाले वगैरे असतील की ज्यांचा फक्त तो आणि तोच अभ्यास असतो, ज्यावेळी तुम्ही दोन्ही मिळून करता तेव्हा ते पूर्णच प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतीलच असं नाही. आता आम्ही सॉल्व्ह करत गेलो, म्हणजे मी सॉल्व्ह करत गेले त्यावेळी बरेचसे प्रश्न मी मागे ठेवून की हे प्रश्न मी नंतर करेल आणि मग पुढे पुढे चालत गेले. त्यावेळी 200व्या प्रश्नापर्यंत पोहोचल्यानंतर पुन्हा बॅक साईडनी येऊन जे प्रश्न सोडवता येतील ते सोडवले आणि बाकीचे मी पण तुक्के मारले. अशा पद्धतीने मी पूर्ण 200 प्रश्न सोडवले. यावेळी मागच्या वेळेचा अनुभव होता की खूप सारे प्रश्न सुटून गेले होते, त्यामुळे यावेळी तुक्के मारण्यावर पण भर दिला, जी मागच्या वेळी अजिबातच करता आलं नाही की तुक्के मारताच आले नाही, तर हे थोडंसं केलं. आणि एक सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांच्या बॅक ऑफ माइंड हे होतं की मला 200 प्रश्न करायचे आणि हे असणं योग्य आहे. तर अशा प्रकारे फक्त एवढं आहे की अगदी सुरुवातीपासून आपण काय करतो की थोडीशी स्पीड स्लो ठेवतो. मी सुरुवातीपासून वाचनाची माझी स्पीड खूप जास्त, खूप जास्त फास्टरित्या मी प्रश्न वाचत होते, त्यामुळे मला खूप त्याचा थोडासा फायदा झाला. मार्क्स किती पडतील हे आपण सांगू शकत नाही, तरी पण मी 160पर्यंत मला असं वाटतं की व्यवस्थित सोडवलेले आहे. कदाचित मी त्या पूर्ण 200मध्ये 40चे तुक्के मारले असावे, कारण मी एक्झॅक्ट 40चे मारले असं नाही आहे. प्रश्न सोडवत असताना ज्या ज्या ठिकाणी मी अडले आणि मग तो प्रश्न मी बॅकला ठेवला असताना मी नंतर येऊन मग त्याचे ज्यावेळी मला कमी वेळ राहिला, शेवटचे 10 मिनटं वगैरे राहिले, त्यावेळी मी ठरवलं की नाही आता 10 मिनटं राहिले आपण ते सॉल्व करू शकत नाही, तर आपण त्याचा काहीतरी ऑप्शन हे करून मी अशा प्रकारे पूर्ण 200 प्रश्न सोडवले. आता हा माझा एक्सपिरियन्स राहिला. बरेचसे जण म्हणत होते की पेपर हा इझी होता, फक्त टाईम नाही पुरला. परंतु मी म्हणेल की मी त्याच पेपरला इझी म्हणेल की जो पेपर मी पूर्ण 200 प्रश्न मी त्या 2 तासामध्ये जर सोडवू शकत असेल तर तो पेपर मी इझी म्हणेल. जर मी ते प्रश्न सोडवू शकत नसेल तर तो पेपर थोडासा मॉडरेट लेवलचा मी म्हणेल, कारण हा कदाचित म्हणजे खरं तर असा पेपर नसावा जो कव्हर होत नाही आहे, पण ठीक आहे, आता त्यांनी तो म्हणजे आहे त्या गोष्टी आणि त्या प्रवाहात आपण आहोत तर ते आपण करत पण आहोत, आपण फॉर्म भरला, ह्या गोष्टी आहेत, तर अशा प्रकारे आहे. फक्त थोडंसं गोंधळून वगैरे जाऊ नका, थोडंसं होतं गोंधळायला वगैरे होतं तिथं गेल्यावर की माझं कवर होईल का. फक्त सुरुवातीपासून जी स्पीड आपण 1 तासानंतर देतो बघा, 1 तास आपला झाला की आपण बघतो माझे 1 तासात 60-70 झाले आणि मग तिथं आपण घाबरतो आणि तिथं आपण खूप फास्ट पळायला लागतो. तर माझं म्हणणं आहे की सुरुवातच अशी करायची की पहिला प्रश्न मी खूप की मला आता खूपच कमी वेळ राहिला, त्या पद्धतीने जर तुम्ही पेपर सोडवला तर 100% तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवू शकाल. काय की इथं तुम्ही 200व्या प्रश्नापर्यंत जाण्यापेक्षा किती जास्त प्रश्न सोडवता याला पण तेवढंच महत्त्व आहे आणि 200व्या प्रश्नापर्यंत जाण्याला पण तेवढंच महत्त्व आहे, हे मला वाटतं. एकंदरीत मागच्या वेळी ज्यांनी परीक्षा दिली आहे त्यांना त्यांचा अनुभव इथे कामं येणार आहे, कारण मागच्या वेळी परीक्षा दिल्यानंतर आपल्याला कळालं की मी 120, 130, 140 कुठपर्यंत सोडवू शकलो. मागच्या वेळी मी 100-150 प्रश्न सोडवले होते एक्झॅक्ट, म्हणजे मी सोडवले होते, त्यामध्येही मी काही प्रश्नांना तसेच गोल केले असावेत, परंतु 150 प्रश्न मी एकदम व्यवस्थित सोडवले होते. परंतु मला 50 प्रश्न सोडवायला वेळ मिळाला नव्हता, तिथून मी क्लिक क्लिक चालू केलं होतं, जे सोपे प्रश्न होते. <coughs> फक्त एवढं लक्षात राहू द्या, पूर्ण प्रश्न सोडवत असताना मला सोप्या प्रश्नांना तुक्के मारावे लागू नये यासाठी मला सुरुवातीपासून पेपर फास्ट सोडवून 200 प्रश्न कव्हर करायचे आणि मग उरलेल्या वेळेमध्ये आता मला जे प्रश्न अवघड वाटत आहे त्यांना तुक्के मारून जे प्रश्न मला सोपे वाटत आहे ते मी आता सोडवते. अशा पद्धतीने म्हणजे सर्वात सोपे एकदम इझी असतात, जे वाचून सॉल्व्ह होतात ते सगळे सोडवले गेले पाहिजे. इंग्लिश ॲज it is थोडंसं असतं याचं IBPSचं हाय लेवलचं, तर तशा पद्धतीने ते इंग्लिश होतं. मराठी खूप सोपं होतं. बाकी पेपर ओव्हरऑल छानच होता, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा ठीकठाक होता. तर अशा प्रकारे हा माझा एक अनुभव आहे. बऱ्याच जण या व्हिडिओची वाट बघत होती की मॅडम तुम्ही सांगितलं नाही, आणि काही जणांचं म्हणणं आहे की तुम्ही का पेपर देताय, तुमचं झालंय सिलेक्शन, तुम्ही का पेपर देताय, इतरांना संधी द्या, असं काहीतरी म्हणणं होतं. तर कसं आहे ना मित्रांनो, ही स्पर्धा परीक्षा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये तोच टिकतो जो त्या दिलेल्या वेळेमध्ये त्या गोष्टी ॲक्युरेट त्या पद्धतीने करतो. आणि स्पर्धा ही तुमची फक्त लागले म्हणजे आपली स्पर्धा किती लोकांसोबत आहे हे स्पर्धा परीक्षा देतोय म्हणून आपल्याला कळतंय. आपण काही हे देत नाही आहे की आपण स्पर्धा परीक्षा देतो, त्यामुळे त्या प्रवाहामध्ये जितके लोक असतील त्यासोबत तुम्हाला कॉम्पिटिशन करायची. मग तिथं लागलेले असो न लागलेले असो त्याचा संबंध येत नाही, कारण त्यामध्ये सगळे उतरू शकतात. आता जे ऑलरेडी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते कदाचित त्यांच्या जिल्ह्यामध्ये येण्यासाठी परीक्षा देऊ शकतात किंवा त्यांना वरचा क्लास हवा असतो. आता बरेचसे जण आमच्यासोबतचे असे आहेत की ज्यांचं PhD झालेलं आहे, परंतु त्यांचं सिलेक्शन हे पहिली ते पाचवी या पदासाठी झालेलं आहे. आणि मग त्यांना असं असतं की माझं शिक्षण झालेलं आहे, याआधी मी ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, 9वी 10वी 8वी 9वीला शिकवत होतो, परंतु आता माझं असं झालं की माझं पहिली ते पाचवीला सिलेक्शन झालं आहे, त्यामुळे मी पेपर देतो आहे, कारण मला वरच्या वर्गाला शिकवायचं. कारण माझंही स्वतःचं असं झालेलं आहे की मी अगदी सुरुवातीला पहिल्यापासूनच 6वी 7वी 8वी 9वी या वर्गाला शिकवलेलं आहे आणि आता एकदमच पहिली ते पाचवीला सिलेक्शन झाल्यावर अगदी पहिलीचा वर्ग दिलेला आहे, तर त्यामुळे थोडंसं अवघड होतं. त्यामुळे म्हणजे अशा वेळी असं वाटतं की मी पुन्हा परीक्षा देऊन पदवीधर म्हणून कुठेतरी जॉईन व्हावं अशी एक मनामध्ये अपेक्षा असते, त्यामुळे पुन्हा पुन्हा परीक्षा दिल्या जातात. त्यामुळे आपली कॉम्पिटिशन ही सर्वांसोबत आहे, आपण स्पर्धा परीक्षा देतोय हे लक्षात ठेवायचे. तुम्ही पेपर का देता, आम्ही पेपर का देतोय, कॉम्पिटिशन वाढते हे म्हणण्यापेक्षा मला किती जास्त देता येईल, मला या सर्वांच्या पुढे कसं जाता येईल हा जर विचार केला आणि मला माझी एक जागा मिळवायची हा जर विचार केला तर 100% तुमचं सिलेक्शन होणारच आहे मित्रांनो. तरी देखील तुम्हाला या व्यतिरिक्त काहीही वाटलं की मॅडम अजून कसं करायचं, म्हणजे टाईमचं मॅनेजमेंट कसं करायचं किंवा अन्य काही असे प्रश्न असतील की ज्याबद्दल मी बोलावं, तर तुम्ही मला कमेंट करून कळवा, मग आपण ते स्पेशल त्यावर बोलू. कारण एकंदरीत पेपर संदर्भात बोलायचं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, अगदी अर्ध्या तासाचा पण व्हिडिओ म्हणजे जास्त होईल. आणि मी टॉपिक्सचे नाव वगैरे यासाठी नाही दिले की टॉपिक्स वेगळे काही नाही आहे, तुम्ही आत्तापर्यंत बघितले, मी बोलले बघा व्हिडिओमध्ये, तेच टॉपिक आलेले, वेगळं काहीच करू नका. फक्त हां, इंग्लिशच्या बाबतीमध्ये मी सांगेल, एक सोपा प्रश्न होता, अगदी 5 प्रश्न आले होते त्याच्यावर, न्यूज आल्या होत्या बघा. मग ती न्यूज कुठल्या संदर्भात आहे, पॉलिटिक्स आहे, स्पोर्ट्स आहे किंवा इंटरनॅशनल न्यूज आहे, तर त्या सोपे सोपे प्रश्न होते. म्हणजे असे सोपे प्रश्न आपल्याकडून राहू नये म्हणून मला 200व्या प्रश्नापर्यंत जायचं हे टार्गेट ठेवायचं आणि मी तेच ठेवलं आणि अशा प्रकारे माझा पेपर कव्हर झाला. मार्क्स किती पडतील आता हे मी सांगू शकत नाही, पण it's depend की आपले आणि म्हणजे क्रिटिकल थिंकिंगच्या बाबतीत किंवा मानसशास्त्राच्या बाबतीमध्ये त्यांची नाम आपली टेंडन्सी मॅच झाली तर कदाचित चांगले मार्क्स देखील पडू शकतात, तर ते डिपेंड राहील. परंतु या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. आणि या व्हिडिओच्या कम्युनिटीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, लिंकला जाऊन क्लिक करा, जॉईन करा, कारण मी टाकलेले अपडेट्स मला तिथे मिळत जातील. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसोबत. तो.